किती वाजले ते आता?
किती वाजले तो आता? सात वाजले का?
बारा.
हं?
साडेसहा वाजता आईला ऑपरेशनला नेले.
साडेसहाला
किती?
ऑपरेशनला घेतले, साडेसहाला घेतले या.
साडेसहाला आज आज सकाळी आणलं होतं बघा, पण आता ते काय असतंय ती सिस्टीम त्यांची पूर्ण झाली. मग आता ऑपरेशन थिएटरला घेतले बघा. होय काय ऑपरेशनला घेतले तर आता किती वेळ लागतोय बघा. साडेसहाला घेतलंय ऑपरेशनला. तर इथं पटांगण असं दुसऱ्या मजल्यावर आहे.
आता वर आलोय, वर आलोय आता दुसऱ्या मजल्यावर. ताई पण थांबली ते बघा आमच्या आता.
असं वहिनी इथं थांबले त्या. ऑपरेशन थिएटर आहे इथं, तयारी चालू आहे त्यांची. असं ग्रुपचं असतंय.
व्हिडिओ कॉल केलाय.
हम्म असतं ते.
तिथे झाला तुम्हाला तिथं.
हां तेच हे डॉक्टर आहेत.
मेसेज पडला का?
हो, ऑपरेशन थिएटर आहे इथं.
नेतानाच करायला लागले. हम्म? ती येता बी कशाला म्हणली घेत नाही आता नेताना.
ऑपरेशन थिएटर असं मोकळा पॅचेस, फेशियल रूम इकडं असं
आवाज जात नाही.
सगळे डॉक्टर आहेत, गुळवे डॉक्टर म्हणून
जरा थोडंसं
दाखवतो त्यांचं.
माझं पत्ता पत्ता वाचतो.
तर झालं बघ आमच्या सासूबाईचं ऑपरेशन. आणि आता बहीण आमची माझी डबा घेऊन आली होती जेवायसाठी बघा. म्हणून म्हणलं पाणी आणायला जावं म्हणलं खाली, म्हणून दोन बाटल्या भरून आणले ते. वरती आहे ती बघा आता वर दुसऱ्या मजल्यावर टाकले आता सासूबाईला आमच्या. झालं ऑपरेशन, थोडीशी भूल आहे, थोडंसं दुखतं या, कारण सण पण करावं लागते ना, एवढं थोडं दुखलेलं. तर चला मला दाखवते मी आता. आम्ही जेवण पण करून घेणार आहे. आता संध्याकाळची सगळी गेली बघा आता. टाकले एकदाची खाटावर आणून. ही इकडं बसली ती दोघं जण. धरा पाणी, मिहून आली जेवण घेऊन आता तुमची. ओ धरा
पाणी बाटली आणल्या चांगल्या कुठून.
मग धरा दोन बाटल्या आणल्या द्या वीस रुपये माझं.
अगं मरायला लागली मी.
असं भूल उतरायला लागली त्याच्यामुळं आता थोडंसं इवळायला लागले ते.
ही जरा वेळ दिसत.
बर.
सलाईन ही चालू आहे. तर चला आता आपण घेऊया जेवण करू ना. हं? होय दोघं पण बघा की इकडं माझ्याकडं.
हा हा जेवण करून घेऊ. मेहुणीनं आणलंय जेवण. कुठे गेलं मेहुणे? जेवण आणलंय.
हां जेवण आणलं या.
हे बघा इथं एवढं आणलंय, काय काय आणलंय काय माहित नाही.
तर चला आता आम्ही तिघंजण जेवण करून घेतो आता.
आता तिघजण जेवण घेतो. आम्ही थांबलोय दवाखान्यात. तिकडं आता भूल उतरायला लागली आईची.
आम्ही तिघंजण थांबलो या. हां
आता लागली थोडीशी बोलायची दुख.
तर जरा
होत आहे होत आहे करायला येईल ते होत आहे.
हां हां कोण कुठं गेले, तुम्ही कुठं गेलता मला सोडून लागली म्हणायला अशी बाहेर आणल्या बरं उतरायला लागली. त्यामुळं काय आता थोड्या वेळात एक तास दोन तासात होईल सगळं ओके मध्ये.
होतंय होत. चला आता जेवण करून घेऊया. हात ही धुवा आता.
आलं नाही का तुझ्यात आवाज?
बारीक कट करावं लागतं.
घेते येते की मी कट करते आता. चला वाकू वाकू बघा राहील द्या. कुठं गेलाय म्हणते त्या तुम्ही. तो आहे का?
कुठं गेलाय कोण आहे का बघा बघा तो.
ए पोरशी, अरे ये घरी कुठं चालली ग?
चालली मी घरी चालली या.
आता मी एकटी राहू का आता इथं ग?
हाय तर की ह्यानी.
हा हा
दुखतंय ग लई.
हा थोड्या थोड्या सांगितलं डॉक्टरला आता.
लय दुखतंय.
नाही नाही जात नाही आहे इथं.
आज चाललाय होय र?
नाही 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 नाही
मग तू चालली काय ग?
कोण नाही
तू
नाही नाही
चालली, इथंच आहे. उद्या जाणार आहे मी.
हाय हाय.
कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे?
तिला बोलाय त्यामुळे तिला कळत नाहीच कोण आहे म्हणते.
बोल बोलाय बघा, त्यामुळं काही कळणार त्या काय म्हणते ते तीच कोणाला.
ते हैदराबाद वरून आली ती पाहुणी.
अरे
कोण आहे?
कोण आहे कोणाची राखी.
कोण आहे? हैदराबादची पाहुणी आहे ती का आपल्याला पहिली जुनी.
कोण आहे मी? हा,
बघाय आलाय होय मला तू?
हा
हा
आ
सकाळपासून कोण आहे तुमच्यापाशी?
ती
कोण कोण आहे दुपारपासून?
अग मला काहीच कळ नाही ग उस. का ग कुणी केलं ग काय मला ग?
हा
काय सुद्धा काय केलं
काय नाही,
काय नाही केलं कोणी,
नाही
ऑपरेशन केलं
कुणी केलं ग
डॉक्टरने केलं रे.
डॉक्टर नाही.
डॉक्टर.
लय बोलते ते म्हणून इंजेक्शन दिलंय.
काय?
बोल बोल चालली
अग मला काय कळ नाही ग.
ते लय बोलते ते म्हणून इंजेक्शन दिले डॉक्टरने थोड्या वेळ.
मी तर बोलली अरे काय काय तर बोलली का रे?
हा
हा काय नाही बोलली.
तुला सोडून जाता यार मला सगळी सीत.
हा नाही नाही हाय ते आहे ते इथं सगळे ते.
ती म्हणती कुठं चालली मी
सोडून.
नाही नाही कुठं जात नाही हाय की.
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
ती.
कोणती?
कोण आहे ती? ती तिकडून मावदावून आलेली आहे ती.
नाही
मावदाची पाहुणी आहे ती.
अशी भूल जबर चढली आहे की आत्या काय कळणार त्यांना कोण आहे ती.
बोलत चालली तिला कळनाच कोण आहे ते. आता बोल उतरायला लागली, ती नुसतं बोलायला लागली थोडी थोडी.
हा म्हणून आपलं आपलं आम्ही आमच्या असं थोडीशी करतोय आपलं.
एन्जॉय करतो थोडं तिला,
नाही
हा
त्या म्हणजे कळतंय काय कळतंय का बघायसाठी आपलं चेक करतोय.
ती.
हा दुसरं काय नाही तर तुम्ही माणसाला म्हातार माणसाची चेष्टा करायला तसं काय नाही बरं का.
जरा चेष्टा नाही
कारण त्यांना सांगितलंय भूल उतरायला लागली आहे थोडंसं थोडंसं असं म्हणजे तुत्री वळायला लागली आहे, बडबड करायला लागली, म्हणून आम्ही आपलं हे करतो या.
बडबड करते,
तर चला आता जेवण घेऊया.
लक्ष देत नाही.
चला
चला जेवूया चला.
बघा काय काय आणले बघा. मेथीची भाजी, शेपूची भाजी, चपात्या, मटकी मस्त असं.
हम्म.
ह्यांनी तर बघा सकाळपासून आज जेवलं नाही तर
आता ऑपरेशन झाल्यावरच मग जरा मला बरं वाटलं.
आता मनाला हे वाटलं काय.
हम्म, मग आणलं आता मग आता जेवूया.
तर चला मस्त असं जेवण करून घेऊया आता.
हम्म.
आता काही टेन्शन नाही, आता घाबरायसारखं काय नाही आता.
हम्म.
तरी पण घाबरायसारखं काय नव्हतं, पण ह्यांनी तरी पण सकाळपासून खाल्लं नाही.
नव्हतं पण सकाळपासनं चहावर आहे.
हां, सकाळपासून इकडं तिकडं तिकडं इकडे कागद करण्यातच अख्खा दिवस निघत गेला.
इकडं तिकडे पळापळी दिवस गेला.
तर चला, आमचा ब्लॉग कसा वाटतोय आम्हाला कंटिन्यू सांगा. आवडत असलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. चला टाटा, बाय बाय.